4 मीटर बाजू असलेल्या दोन घनाकृती खोके पृष्ठाच्या बाजू जोडून एक खोका तयार केल्यास त्या मोठ्या खोक्याचे एकूण पृष्ठफळ किती? तर मग आता इथं मुख्य बाजू 6 असतात, याला पृष्ठ 2 2 असतात, हे आपल्याला ध्यानात घेणं महत्वाचं आहे. बाजू गुणा बाजू म्हणजे काय? पृष्ठ लक्षात घ्यायचंय. तर मग आता इथं काय करायचंय, तर खोक्याचे पृष्ठफळ म्हणजेच काय हे ध्यानात घेणं महत्वाचं आहे, व्यवस्थित समजून सांगत आहे. तर मग आता सांगा, बाजूचा वर्ग गुणिला 6 आहे, तर मग इथं 6च्या ऐवजी काय घ्यायचंय? 5च घ्यायचंय. मग 5 आणि 5 किती होईल? दोन्ही एकमेकाला जोडले तर 5, 5 आणि 5 10. मग आता बाजू किती आहे सांगा? 4 मीटर आहे. 4चा वर्ग गुणिला 10, 4चा वर्ग 16 आणि 16 गुणिला 10 म्हणजे किती? 160 चौरस मीटर. हे ध्यानात घेणं महत्वाचं आहे, कारण इथं मीटर म्हणलंय म्हणून मीटर गुणिला मीटर म्हणजे काय? चौरस मीटर. त्याचं उत्तर किती आलंय? 160 चौरस मीटर वय.